नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सुकडी गुपचूप येथील महाकश्यप बुद्ध विहारात तथागत गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर, त्यागवती रमाबाई आंबेडकर यांच्या मूर्तीचे अनावरण करण्यात आले. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. कनक खुशी न्यूज चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माघ पौर्णिमा या निमित्त हिंगणा जवळील सुकडी गुपचूप येथील महाकश्यप बुद्धविहार येथे भदंत धम्मसारथी यांच्या हस्ते विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर तथा त्यागवती रमाबाई आंबेडकर यांच्या मूर्तीचे अनावरण करण्यात आले. प्रसंगी भंते बुद्धदीप व भंते निखिल यांच्यासह समारोहाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र कांबळे, प्रामुख्याने मार्गदर्शक विद्यार्थी मित्र आशिष फुलझेले, हिंगणा तालुका संयुक्त बुद्धविहार समितीचे महेशजी वासनिक, आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते सुरेंद्रजी शेंडे, धम्मसेविका ॲडव्होकेट ज्योती बनकर यांनी या प्रसंगी आपले अनमोल असे मार्गदर्शन केले. समारोहाच्या उद्घाटन प्रसंगी भदंत धम्मसारथी यांनी रमाबाईच्या जीवनावर प्रकाश टाकला. समाजाला त्यांनी अंधकारातून व कर्मकांडातून विरहित आंबेडकर चळवळ पुढे नेण्यासाठी धम्म संस्कृती अंगीकृत करून समाजाने नीतिमान होऊन आदर्श समाज घडवण्यासाठी प्रयत्न केले, असे प्रतिपादन मानव अधिकार संरक्षण मंचाचे सचिव आशिष फुलझेले यांनी या प्रसंगी उपस्थितांना संबोधित करताना म्हटले.
तयार व्हायला लागली. तरी पण तिला कसं तरी वाटत होतं, सगळे छान छान लुगडं घेऊन साडी घालून आहे आणि आपण कसं तरी हा फेटा गुंडाळून आपण आलेलो आहोत, याची खंत रमाईला वाटत होती. म्हणून रमाई सर्वांच्या मागे एका झाडाखाली, झाडाच्या मागे लपून ती बाबासाहेब आंबेडकरांकडे पाहत होती. सोहळा ती पाहत होती आपल्या डोळ्याने.
विद्यार्थ्यांच्या संविधानिक सुविधा समजून घेऊन त्या शासनातील शैक्षणिक कालखंडाचा लाभ घेण्यासाठी संघर्षरत असावा, असे आवाहन या प्रसंगी समारोहाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र कांबळे यांनी विहार हे महापुरुषांच्या चळवळीचे केंद्रबिंदू व्हावे, कार्यातून समाज प्रगतिशील व्हावा, आपसात बंधुभाव निर्माण करण्यात यावे, महापुरुषाच्या विचारांना आचरण करण्यात यावे, हेच खरे महापुरुषाच्या अभिवादन ठरेल, असे याप्रसंगी रमाबाई आंबेडकर यांच्या मूर्ती दानकर्त्या विमल पुनवटकर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्ती दानकर्ते दामोदररावजी शंभरकर तथा विहाराला ग्रंथ व पुस्तक दान करणारे डॉक्टर कुशल नारनवरे, साऊंड सिस्टीम दानकर्ते कमला गोटेकर यांच्या हस यांना मान्यवरांच्या हस्ते त्यांचे स्वागत करण्यात आले व त्यांना मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी दिलीप उमाटे, दिनेश कोडापे, सतीश शेळके, जितेंद्र पुनवटकर. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन महेश वासनिक यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट ज्योती बनकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाकश्यप बुद्धविहार संस्थेचे उज्ज्वला पुनवटकर, रूपानंद शंभरकर, रेखा तुपे, सुंदर धाबर्डे, प्रियतमा गणवीर, हिराबाई कोलमकर, ललिता शंभरकर यांनी परिश्रम घेतले. तसेच भीमगर्जना युवक मंडळ व सुकडी ग्रामवासी यांच्या विशेष सहयोगाने हा कार्यक्रम संपन्न झाला.